नमस्कार बालमित्रांनो, महाराष्ट्रभरातील माझ्या सर्व बालमित्रांना तसेच शिक्षक बंधू भगिनींचं देखील या व्हर्च्युअल तासिकेमध्ये मनपूर्वक स्वागत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे आणि बालभारती पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आभासी वर्गामध्ये मी डॉक्टर बालाजी सुधाकरराव झबडे, प्राथमिक पदवीधर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मकोडी, केंद्र सेनगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या तासिकेमध्ये आपण इयत्ता दुसरीचा गणिताचा घटक पाहत आहोत आणि त्यामध्ये आपण बिनहातच्याची बेरीज हे समजून घेऊ. चला तर मग पीपीटीच्या माध्यमातून बिनहातच्याची बेरीज कशी करायची ते आपण समजून घेऊयात. इयत्ता दुसरी, विषय गणित. आजचा घटक म्हणजे बेरीज आणि त्यातही बेरीज बिनहातच्याची. आपण समजून घेणार आहोत बिनहातच्याची बेरीज कशी करायची. आपल्यासमोर हे पहिलं उदाहरण आहे ज्यामध्ये आपल्याला दिसतंय 13 अधिक 15. आता हे उदाहरण सोडवायचं कसं, तर आपण साहित्याची देखील मदत या पीपीटीच्या स्लाइडच्या माध्यमातून घेणार आहोत. पहा, आपल्याला काय दिसतंय इथे, एक दशकाची माळा दिसतीये, म्हणजे आपण 13 म्हणजे काय घेणार, एक दशक आणि 3 एकक. चला आपण 3 एकक घेऊयात, 1 एकक, 2 एकक, 3 एकक. अशा पद्धतीने 1 दशक 3 एकक 13 तयार झाले. आता दुसरी संख्या काय आहे, ती आहे 15. म्हणजे आता आपल्याला 1 दशक आणि 5 एकक घ्यायचे असतात. त्यामुळे बघा, पहिली संख्या 13 झाली, दुसऱ्या संख्येची तयारी आपण करतोय. 1 दशक नंतर 1 एकक, 2 एकक, 3 एकक, 4 एकक, 5 एकक, अर्थात ही दुसरी संख्या झाली आहे 15. मग या दोघांची बेरीज करायचं, त्या दोघांना एकत्रित करायचं. चला आपण त्या टप्प्याकडे वळतोय. पहा काय होईल, आधी एककांना मोजून घेऊयात आपण. मग आपले एकक बघा, 1 1 2 3 4 5 6 7 8 एकक होत आहेत. म्हणून आपण आधी काय करूयात, एककांची बेरीज करून एककांमध्ये लिहूयात 8 एकक. ठीक आहे. मग दशक पहा बरं, दशकाच्या 1 आणि 1 2 माळा आहेत, म्हणून 2 दशक असेल. मग आपली बेरीज किती झाली, तिथे दिलेली आहे 28. 2 दशक 8 एकक 28. मग अशा पद्धतीने आपली 13 अधिक 15 बरोबर 28 ही बेरीज झाली तयार. मग आपलं मूळ जो प्रश्न दिला होता त्या ठिकाणी म्हणजे डावीकडे या ठिकाणी ते उत्तर लिहूयात. हा, आधी एककाची बेरीज म्हणून 3 आणि 5 8 एकक. छान. आणि मग दशक 1 आणि 1 2 दशक, म्हणजेच 13 अधिक 15 बरोबर 28 तयार झाले. आता आणखी एक उदाहरण घेऊयात. हा, आता या दुसऱ्या उदाहरणामध्ये काय दिलं बघा बरं. छान, 33 अधिक 24 या संख्या वस्तुरूपात मांडून घेऊ. इथे मी माचीसच्या काड्या घेतल्या तिथे बघा. हा, हा 10 काड्यांचा गठ्ठा केलेला आहे म्हणून तो दशकाचा गठ्ठा आहे. पाहून घ्या, मोजून घ्या व्यवस्थित. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 माचीसच्या काड्या आपण एका गठ्ठ्यात बांधल्यात, त्यामुळे याला आपण दशक गठ्ठा म्हणतोय. असे किती दशक गठ्ठे घेणार? 3. पहा, एक गठ्ठा घेतला, हा दुसरा, हा तिसरा, 3 दशक आणि 3 एकक, त्यामुळे सुट्या काड्या 1 2 3, 3 दशक 3 एकक इथे झाले आहेत आपल्याकडे 33. छान. मग आता काय करायचंय, यामध्ये मिळवायचे 24, म्हणजेच 2 दशक 4 एकक. मग गठ्ठे किती असणार बरं? 2. छान. बघा हा, हा एक दशकाचा गठ्ठा आला, हा दुसरा दशकाचा गठ्ठा, अर्थात 2 दशक झाले. आता एकक किती हवे आहेत? 4 एकक. 1 2 3 4, 2 दशक 4 एकक झाले आहेत 24. आता या दोघांना मिळवायचं म्हणजे आपल्याला बेरीज करायची आहे. मग बघा हा, आत्तासारखंच काय करूयात, आधी एकक मोजून घेऊ आणि एकक किती झाले ते सांगूयात. 1 2 3 4 5 6 7, 7 एकक होत आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण काय लिहू शकतो, आपल्या उत्तराकडे जातोय 7 एकक. छान. आता दशकाचे गठ्ठे चला मोजा बरं. 1 2 3 4 5, 3 दशक आणि 2 दशक 5 दशक झाले आहेत. इथे बघा 5 दशक म्हणजे आपलं उत्तर कसं तयार होत आहे, 5 दशक 7 एकक 57. बघा आपण या ठिकाणी 33 अधिक 24 केले, 57 तयार झाले. आता आपल्याला उत्तर जिथे लिहायचं होतं त्या मूळ प्रश्नाकडे आपण येऊयात. हा, इथे तेच दिलंय ना, 33 अधिक 24. मग एककांची बेरीज केली, 3 आणि 4 यांची बेरीज झाली आहे 7. 3 आणि 2 दशकांची बेरीज केली तर 5 दशक, म्हणजेच 33 अधिक 24 बरोबर 57. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊयात. पहा या ठिकाणी काय प्रश्न आहे आपल्या समोर, इथे 4 दशक 5 एकक 45 अधिक 4 करतोय आपण. ठीक आहे, मग आपण या 45 ला परत एकदा प्रतीकात घेऊयात. आता इथे आपण दशक दांडे सुटे घेत आहोत. किती दशक घेणार? 4 दशक. त्यामुळे 1 दशक घेतलाय, 2 दशक, 3 दशक, 4 दशक. आता 4 दशकानंतर 5 एकक हवे आहेत, म्हणून आपण काय करणार, एकक 5 घेऊ. 1 एकक, 2 3 4 5 एकक घेतले. अर्थात ही आमची संख्या तयार झाली आहे 4 दशक 5 एकक 45. आता आपण दुसरी संख्या मिळवायची आहे, 4 एकक तिकडे जाऊयात. हा, आता एक एकक घेतला, 2 3 4. आता ही संख्या देखील आपण मांडून घेऊ 4, म्हणजे 45 आणि 4 यांची आपण बेरीज करतोय. अर्थात एकक एकदा मोजून घेऊयात आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9. आपले एकक झाले आहेत 9, त्यामुळे आपण इथे लिहून घेऊ. उत्तराकडे इथे जातोय आपण 9 एकक. आता दशक मोजायचे आहेत, तर मग दशक पहा हा, 1 2 3 4 दशक झाले आहेत 4 दशक, म्हणजेच आता आपलं उत्तर होत आहे 4 दशक 9 एकक 49. ठीक आहे, या ठिकाणी आपण 45 अधिक 4 केले तर बेरीज झाली 49. आता आपलं या ठिकाणची बेरीज आपण करून घेऊयात. हा, जसं की 5 एकक आणि 4 एकक हे काय होतील? अगदी बरोबर 9 एकक आणि 4 दशक. याला मिळवण्यासाठी खाली दशक नाहीये म्हणून आपण 4 दशक तसाच खाली लिहिला 4 दशक म्हणून. मग 4 दशक 9 एकक 49 झाले. आपण मणिमाळा, गठ्ठे सुटे आणि दशक दांडे सुटे यांचा उपयोग करत बिनहाच्याची बेरीज कशी करायची हे पाहत आहोत. आता या पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. हा, आता काय दिलंय बरं आपल्याला? 23 अधिक 14. ठीक आहे, आता या उदाहरणाला आपण सोडून पाहूयात आणि यासाठी आपण नाणी नोटांची मदत घेऊयात. आता 2 दशक घ्यायचे, त्यातला एक दशक मी घेतलाय, ते 2 दशक झाले. अर्थात 2 दशक घेतले, 2 दशक म्हणजे 20 झाले. आता 3 एकक घेऊयात. हा, 1 एकक, 2 एकक, 3 एकक. एकक म्हणजे 1 रुपया, 1 रुपयाचा कॉईन किंवा 1 रुपयाची नोट. चला आता आपण दुसरी संख्या घेऊ. त्यापूर्वी आपण घेतलेली रक्कम मांडून ठेवूयात. हा, काय आहेत? 2 दशक 3 एकक 23. आता दुसरी संख्या आहे 14. काय करणार मग? दशकासाठी आपल्याला दशकाची एक नोट म्हणजे 10ची एक नोट घ्यायची आहे. चला छान, एक नोट घेतली आहे आणि एकक किती घेणार? 4 एकक घ्यायचे. म्हणजे बघा हा, 1 एकक, 2 एकक, 3 एकक, 4 एकक. अशा पद्धतीनं 1 दशक 4 एकक 14 रुपये आपण घेतले. या दोघांना मिळवायचं म्हणजे आतापर्यंत सारखंच आधी एकक मोजून घेऊ, अर्थात त्यांना मिळवून घेऊ. पहा, 1 2 3 4 5 6 7 म्हणजे 3 एकक आणि 4 एकक आपल्याकडे होतील 7 एकक, म्हणून आपण लिहून घेऊ 7 एकक. आता दशक पहा बरं, दशक म्हणजे 10च्या नोटा किती आहेत? 1 2 3, 10च्या केवळ 3 नोटा, त्यामुळे 3 दशक. अशा पद्धतीने 3 दशक 7 एकक 37, आपलं उत्तर आलं आहे 37. मग आपण मूळ या प्रश्नाकडे उत्तर लिहून घेऊ. हा, 3 एकक 4 एकक मिळून होतील 7 एकक. आणि दशकांची बेरीज केली तर 2 दशक आणि 1 दशक हे होईल 3 दशक. अशा पद्धतीने 23 अधिक 14 केले असता आपलं उत्तर 37 आलं. आता पुढचा प्रश्न, हा तुम्हाला बारकाईने पाहायचा आहे आणि समजून घ्यायचं आहे की आपण विविध साहित्याने हे काम कसं करतोय. तुमच्याकडे देखील शाळेमध्ये किंबहुना आसपासच्या परिसरामध्ये हे साहित्य असतं, त्या साहित्याच्या साह्यानं हे काम करून पाहायचं आहे. बघा काय प्रश्न आहे, 48 अधिक 10. आता यासाठी बघा हा, आपण दशक दांडे सुट्टे घेतोय, त्यामुळे 4 दशक 4 दशक दांडे घेणार आणि 8 एकक घेणार, सुटे एकक असतील. दुसरा दशक, तिसरा दशक, चौथा दशक म्हणजे झाले 4 दशक. आता 8 एकक, हा 1 2 3 4 5 6 7 8, 4 दशक 8 एकक. हे किती झालेत बरं? 4 दशक 8 एकक 48. अरे वा छान. आणि मग ही दुसरी संख्या घ्यायची म्हणजे किती दशक घेणार, किती दशक दांडे असतील? छान, 1 दशक दांडा. आणि मग एकक किती घ्यायचे आहेत, किती लिहिले बरं इथे? एकक ते लिहिले नाहीत म्हणजे 0 एकक लिहिलेत, अर्थात आपल्याला एकक घ्यायचाच नाहीये, पण आता मी इथे एकक घेत नाहीये हा. पण एक दशक म्हणजे किती असतील तर ते 10 असणार आहेत. आता 48 आणि 10 यांची बेरीज करायची आहे. मग आताप्रमाणे सारखं आपण काय करणार, आधी एककांना मोजून घेऊ, एककांना एकत्रित करू, मिसळून घेऊ. चला एकक मोजून घेऊयात. 1 2 3 4 5 6 7 8, अर्थात 8 एकक आणि इथे तर एककच नाहीये, त्यामुळे 8 एकक आणि 0 एकक खऱ्या अर्थाने 8च एकक होतील. म्हणून एककामध्ये आपण लिहितोय 8 एकक. बरं दशक पहा बरं, दशक 1 2 3 4 5, 5 दशक झाले. आधी 4 दशक होते, त्यात 1 दशक मिळवलं. अशा पद्धतीने 5 दशक होतील, म्हणजेच 5 दशक 8 एकक 58. अर्थात आपलं उत्तर 48 अधिक 10 केलेस तर 58 आलं. आता प्रश्नाच्या ठिकाणी उत्तर लिहायचंय बरं का. मग 8 एककात 0 एकक मिळवले तर 8 एककच झाले. छान. 4 दशकात 1 दशक मिळवला तर आता होतील 5 दशक. अशा पद्धतीने खूप मस्त तुम्ही उत्तर सांगताय आणि करताय देखील बरं का. तुम्हाला साहित्याचा उपयोग करायचा समजतोय ना. मग हे पुढचं उदाहरण तुम्ही सांगत सांगत करणार देखील आहात हा. जसं की इथे आम्हाला 23 घ्यायचे म्हणजे 2 दशक आणि 3 एकक असणार आहेत. पहा 2 दशक 3 एकक हे होईल 23. दुसरी संख्या काय दिसती आहे, 3 दशक 6 एकक. मग काय करणार? दशक दांडे 3 असणार, 1 2 3, 3 दशक झाले आणि एकक असतील 6, म्हणजे सुटे एकक आपल्याकडे 1 2 3 4 5 6 घेतले. अशा पद्धतीने ही दुसरी संख्या 36 तयार झाली. दोघांना मिळवायचं म्हणजे 23 अधिक 36 करायचे. तर काय करणार सर्वात आधी? हा, एककांना मिळवून घेऊयात. बघा परत एकदा आपण आठवण करतोय, रिवाईज करतोय. बघा मिळवायचं म्हणजे मग काय करणार? 1 2 3 4 5 6 7 8 9, 3 आणि 6 एकक मिळवले आणि आमच्याकडे आता 9 एकक तयार झाले. मग आता काय मिळवायचं राहिलं किंवा कशाला मोजायचं राहिलं बरं एकत्रित? दशकांना. चला दशक मोजून घेऊ आपण. 1 2 3 4 5, 2 दशक आणि 3 दशक 5 दशक तयार झाले. म्हणजेच 5 दशक 9 एकक 59 तयार झाले. 23 अधिक 36 बरोबर 59. चला आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी उत्तर लिहूयात. हा, 23 अधिक 36 मध्ये आधी 3 आणि 6 या एककांची बेरीज करू आणि ती बेरीज झाली आहे 9 एकक, म्हणजे 9 आली. आता दशकांची बेरीज, हा 2 दशक आणि 3 दशक यांची बेरीज होईल 5. छान, म्हणजेच 23 अधिक 36 बरोबर 59 झाले. आता काही प्रश्न आपल्याला सोबत सोबत सोडवायचे आहेत. चला आता मला तुम्ही उत्तर सांगणार आहात. 8 एकक आणि 0 एकक, अर्थात 8 एककात 0 एकक मिळवले तर 8 एकक होतील. मग आता काय मिळवायचं राहिलं? दशकात दशक, त्यामुळे 4 दशक आणि 5 दशक, 4 दशक आणि 5 दशक 9 दशक झाले. अर्थात 48 अधिक 50 केले असता उत्तर 98 झालं. आता पुढचा प्रश्न, हा काय प्रश्न आला आपल्या समोर? 19 अधिक 80. आता परत या ठिकाणी आपण काय करणार? एककात एकक मिळवूयात आणि मग दशकाकडे जाऊ. अर्थात आम्हाला 9 एककामध्ये 0 एकक मिळवायचे आहेत. 9 एकक अधिक 0 एकक 9 एकक होतील. छान. आणि मग आता एक दशक, एक दशकात 8 दशक मिळवले. 1 दशक आणि 8 दशक 9 दशक झाले. यापूर्वी आपण काडेपेटीच्या काड्यांच्या गठ्ठे सुटे केले, मणिमाळा घेतल्या दशकांच्या आणि सुटे मणी घेतले, दशक दांडे सुटे घेतले, नाणी नोटांची मदत घेतली. अक्षरशः तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी रेषा ओढत देखील ते काम करू शकता, बोटांच्या मदतीने करू शकता. आता आपण संख्यांच्या मदतीने कसं करायचं तेही समजून घेतोय. चला मित्रांनो, तिसऱ्या प्रश्नाकडे वळूयात आपण. आता काय पुढचा प्रश्न आहे आपल्या समोर? 48 अधिक 51. मग परत एकदा आपलं काम एककापासून बेरीज करूयात आपण. 8 एकक अधिक 1 एकक, 8 आणि 1 8 आणि 1 झालं 9, त्यामुळे 9 एकक. आणि मग 4 दशक आणि 5 दशक, 4 दशक आणि 5 दशक, 4 आणि 5, तुम्ही 4च्या पुढे देखील 5 बोटं मोजू शकता. 6 7 8 9 असं करत त्या पद्धतीने तुमचं उत्तर येईल 4 आणि 5 9. त्यामुळे 48 अधिक 51 बरोबर 99 झाले. आता हे पुढचं गणित. हा काय म्हटलं इथे या उदाहरणामध्ये आपल्याला 33 अधिक 54, 3 एकक अधिक 4 एकक, 3 एककात 4 एकक मिळवले म्हणजे 3 आणि 4ची बेरीज केली, उत्तर झालं 7, म्हणजे 3 आणि 4ची बेरीज 7, 7 एकक. मग दशक 3 दशक आहेत, त्यात आपण 5 दशक मिळवत आहोत. 3 आणि 5 8 दशक, त्यामुळे 33 अधिक 54 बरोबर 87 झालं. अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या उदाहरणांच्या साह्यानं, आपल्याला सहज मिळतं अशा साधनांच्या साह्यानं किंबहुना बोटांच्या साह्यानं देखील मोजत मोजत बिनहातच्याची बेरीज कशी करायची याची वेगवेगळी आणि खूप सारी उदाहरणं पाहिली. तुम्ही देखील अशी उदाहरणं सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. अशा विविध उदाहरणांना तुम्ही स्वतः किंबहुना तुमच्या घरी तुमचे आई-बाबा किंवा मोठे भाऊ बहीण यांच्या मदतीने घेऊ शकता. तुमचे टीचर्स देखील तुम्हाला अशी नवनवीन उदाहरणं देण्यामध्ये नक्कीच सहकार्य करतील. मित्रांनो, स्वतःच प्रश्न तयार करायचा आणि उत्तरं सोडवायची, त्यासाठी साहित्याची मदत घ्यायची, याची गंमत देखील खूप और आहे. तुम्हाला हा घटक नक्कीच समजला असेल ही आशा करतो आणि असेच छानसे प्रश्न घेऊन तुम्ही देखील उत्तरं सोडवण्याचा प्रयत्न करणार ही आशा बाळगतो. चला पुन्हा भेटूयात नवीन तासिकेमध्ये. तोपर्यंतसाठी तुमच्या अभ्यासासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.